नमस्कार मंडळी, आज मी बिना साखरेचे गुळ खोबऱ्याचे खमंग आणि कुरकुरीत असे तळलेले मोदक बनवले आहेत. तुम्हाला बनवायचेत? मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा मिसळून ते छान मिक्स करून घेऊयात. आता दुसरीकडे दोन ते तीन चमचे तूप छान कडकडीत गरम करून घेऊयात. तूप छान गरम झालं की ते पिठात मिसळून चमच्याने आधी ते पीठ मिक्स करून घेऊयात. तूप थोडंसं थंड झालं की आता ह्या सगळ्या पिठाला हे तूप आपण व्यवस्थित लावून घेऊयात. तुपाचं मोहन नीट व्यवस्थित झालं आहे का नाही हे चेक करण्यासाठी असा एक गोळा बनवून बघा. गोळा जर तयार झाला याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित झालं आहे. आता ह्यात थोडंसं पाणी घालून ह्याचा एक घट्ट असा उंडा तिंबून घेऊयात. कणिक छान मळून झाली की तिला झाकून अर्धा तास भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊयात. इथे मी एक चमचा साजूक तूप छान गरम केलं आहे. आता त्यात ड्रायफ्रूटचे बारीक काप करून ते भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्स छान गोल्डन कलरचे झाले की त्यात एक कप खोबऱ्याचा किस ॲड करूयात. आता हा खोबऱ्याचा किस सोनेरी रंगाचा होईपर्यंत मंद आचेवरतीच भाजून घेऊयात. हे सर्व सारण मंद आचेवरतीच भाजा, ज्यामुळे हे एकदम क्रिस्पी सारण तयार होईल. आता मी यात दोन चमचे बारीक रवा ॲड केला आहे. रवा छान परतून झाला की त्यात दोन चमचे खसखस ॲड करून तीही भाजून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण बाजूला एका डिशमध्ये काढून थोडंसं थंड करून घेऊयात. आता मी इथे एक वाटी मखाना घेतला आहे, तोही असाच ड्राय रोस्ट करून घेऊयात. मखाना छान खरपूस भाजला की त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आणि ते ह्या सारणात ॲड करूयात. सारण पूर्णपणे थंड झालं की त्यात अर्धा कप गूळ ॲड करूयात आणि हे सारण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यात मी थोडंसं जायफळ खिसून घातलं आहे. आपलं मोदकाचंही पीठ आता छान भिजलं आहे. त्याचेही आपण समान एकसारखे चार भाग करून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आता एक गोळा घेऊ आणि त्याची मोठी पातळ अशी पोळी लाटून घेऊयात.
आता एका वाटीच्या साहाय्याने ह्या पोळीचे छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेऊयात. ह्या पुऱ्या थोड्याशा सैल करून घ्या, ज्यामुळे सारण भरताना ह्या पुऱ्या फाटणार नाहीत. आता ह्या पुऱ्यांच्या बरोबर मधोमध हे सारण भरून घेऊयात आणि ह्याचे मोदक बनवून घेऊयात. आता इथे व्हिडिओ दाखवलंय त्या पद्धतीने ह्या पुऱ्यांना कळ्या पाडून ह्याचा मोदक बनवूयात. मोदक छान बनवून झाला की त्याला हातावर घेऊन थोडासा छान शेप देऊन घेऊयात. आता अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊयात. मोदक छान बनवून झाले की एका कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मंद आचेवर एक मोदक सोडून बघा, ज्यामुळे तुम्हाला कळेल की मोदक फुटतायत की नाही. मोदक छान पॅक झालाय आणि तो छान तळलाही गेलाय. आता अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तळून घेऊयात. इथे आपले सगळे मोदक छान तळून झाले आहेत. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूयात. ह्या पद्धतीचे मोदक नक्की ट्राय करा, एकदम कुरकुरीत आणि खमंग होतात खायला. काय मग कशी वाटली recipe कमेंटमध्ये नक्की कळवा आणि channel la like, share, subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.